नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राजकीय दबावापुढे महसूल प्रशासनानं जिल्हा न्यायालयाचा आदेश धुडकावला. ज्येष्ठ नागरिकांचे कुटुंबियांसह महसूल प्रशासनाच्या मनमानी कारभाराच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन. उपविभागीय अधिकारी जत, तहसीलदार जत, मंडळ अधिकारी कुंभारी व गाव कामगार तलाठी कोसारी या सर्वांनी संगनमत करून न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून खोटा पंचनामा केलाय. तसेच नकाशातील व कोर्टाच्या आदेशातील गट नंबर सोडून इतर गट नंबरचा बेकायदेशीर उल्लेख करून मनमानी प्रमाणे नवीन रस्ता करण्याचा घाट घातलाय. या अनागोंदी कारभाराचा माझ्या कुटुंबियांना नाहक त्रास होत असल्यानं मी कुटुंबियांसह महसूलच्या मनमानी कारभाराचा बोंबाबोंब आंदोलन करत उपोषण करणार असल्याचं निवेदन ज्येष्ठ नागरिक कृष्णदेव निवृत्ती करांडे यांनी जिल्हाधिकारी सुहास काकडे यांना दिलं आहे. जत तालुक्यातील कोसारी ते वाळेखिंडी जाणारा नकाशात नमूद असलेला व पूर्वापार वहिवाटीस असलेल्या रस्त्याबाबत वाद चालू होते. सदर रस्त्यावर यापूर्वीच्या तहसीलदारांनी 3 आदेश दिले होते. तसेच जत न्यायालयाचे 2 आदेश दिले आणि जिल्हा व सत्र न्यायालय सांगली यांनी दिलेला आदेश धुडकावत जत महसूल प्रशासन राजकीय दबावाला बळी पडून नकाशात नसलेला गटातून रस्ता करण्याचा घाट घातला आहे. यापूर्वी खुला केलेला रस्ता बंद करून दुसराच नवीन रस्ता केला जातोय. जून 2024 मध्ये महसूल प्रशासनानेच खुला केलेला रस्ता पुन्हा बंद केला आणि 2025 मध्ये महसूल प्रशासनानंच दुसऱ्या रस्त्याचा शोध लावला. महसूल प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराचा फटका सर्वसामान्यांना बसतोय. जिल्हाधिकारी यांनी यामध्ये लक्ष घालून चुकीचे बेकायदेशीर संगनमताना आदेश देणाऱ्या उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गाव कामगार तलाठी, कोसारी मंडळ अधिकारी कुंभारी यांची चौकशी करून यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ज्येष्ठ नागरिक कृष्णदेव निवृत्ती करांडे यांनी केली आहे.